मनोज जरांगे मुंबईकडे देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर येण्यासाठी निघाले आहे यावर अॅडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे आहे महाविद्यालयाच्या परीक्षा सुरू असताना महाराष्ट्राला अशांत चा काम परत एकदा मनोज जरांगे यांनी हम करोसो कायदा याप्रमाणे आंतरवाली इथून अमुकच्या घरी जातो तमुकच्या घरी जातो आणि बघा काय होतं मी जीव देतो अशा प्रकारची भाषा बोलून समाजाला उत्तेजित केलं आहे रस्त्यावर लोक यावीत असा त्यांचा प्रयत्न आहे यामागे राजकीय हेतू असून राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा त्यांचं राजकारण असेल या अँगलने तपास झाला पाहिजे असं गुणरत्न सदावर्ते यांनी यावेळी मीडियाशी बोलताना सांगितलं आहे ते पुढे म्हणाले त्याच्या विरुद्ध दोन गुन्हेगारी याचिका मान्य मुंबई उच्च न्यायालयात आहेत त्या दोन्ही याचिकांमध्ये विविध आदेश झाले जरंग्यांनी बेकायदेशीर काही करू नये जरंग्यांनी बेकायदेशीर जमाव मुंबईत आणता येणार नाही त्याचबरोबर जरंगेच्या बाबतीमध्ये उपोषणाच्या बाबतीतला आदेश झाला काल परवा शाळा आणि कॉलेजेसच्या परीक्षा चालू आहेत विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी रस्ते अडवू नये त्याबाबतचा आदेश झाला आता हे होत असताना जरंगे कोर्टामध्ये येऊन ज्या प्रकारे खोटा बोलत होता की मी म्हणजे माझा स्वतःचा निर्णय नाही समितीचा निर्णय म्हणजे ही व्यक्ती किती डोंगी आहे भूलथापी आहे कितीही व्यक्ती कशा प्रकारची नौटंकी करू शकते हे दिसणार आहे आणि म्हणून जरंगेनी आज जे काही शिरळ सुरू केलेलं आहे जातीय विद्वेषातून प्रश्न कुणाविरुद्ध कुणाच्या जाती विरुद्ध जा बोलला हा नाही आहे प्रश्न तुम्ही ज्या गोष्टी बोलता येत नाही जे लोकशाही प्रमाण असू शकत नाही डेमोक्रेसी मध्ये त्या गोष्टी बोलून महाराष्ट्राला अशांत करण्याचं चा काम चालवलेलं आहे म्हणून मी मुंबईचे पोलीस आयुक्त सन्माननीय मान सन्माननीय पोलीस महासंचालक सन्माननीय पोलीस अधीक्षक जालना यांना विनंती करत आहे की तातडीनं जरंगेची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता बेकायदेशीर दे त्यानं सुरू केलेली रॅली मुंबईकडे लक्षात घेता त्याचबरोबर मी मरतो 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 जे त्यांनी दाखवणं सुरू केलं मी मरतो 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 आणि एक सहानुभूतीची लाट निर्माण करून कुठेतरी महाराष्ट्राला अशांत करण्याची जी भानगडीत तो पडला लोकशाहीमध्ये भेटीचा भेटी, भेटी कोणालाही म्हणजे बंधन असू शकत नाही परंतु एक आक्रमकता आणून महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करून एक भांडवल पूर्ण करायचं राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी हवा भरली का हे तपासणं गरजेचं आहे हे सगळं पाहता जरंगेला तातडीनं त्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन स्थानबद्ध करावं जरंगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं कायदा भानगडीत पडू देऊ नये आणि त्याचबरोबर जर ऐकत नसेल तर अठ्ठावीस जे गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये खरोखर चरंग्या मास्टर माइंड आहे त्याच्यामध्ये तातडीने सहारोपी करून आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्द गंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या